आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये.
शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना त्यासोबतच याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारकडून राबवली जाणारी नमो शेतकरी किसान महासन्मान निधी योजना या दोन योजनांचे मिळून आतापर्यंत शेतकऱ्याला वार्षिक 12,000 रुपये इतकी आर्थिक मदत केंद्र सरकार व राज्य सरकारकडून मिळत आलेली आहे. आता यामध्ये जेव्हा विधानसभेचे इलेक्शन सुरू झाले किंवा इलेक्शन लागले, त्या सभांच्या धामधुमीमध्ये महायुती सरकारच्या बऱ्याच साऱ्या मंत्र्यांकडून, नेत्यांकडून, खुद्द Devendra fadnavis यांच्याकडून देखील अशी घोषणा करण्यात आलेली होती की जर महायुती सरकार निवडून आले, भाजप सरकार निवडून आले तर ही वार्षिक 12,000 रुपयाची जी काही आर्थिक मदत आहे ही वाढवून शेतकऱ्याला वार्षिक 15,000 रुपये इतकी आर्थिक मदत सरकारकडून देण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर देखील बऱ्याच साऱ्या आज दुसऱ्या देखील नेत्यांनी घोषणा केलेली होती की 12,000 ऐवजी आम्ही 15,000 वाढवून देणार आहोत. आता यामध्ये काल 24 फेब्रुवारी 2025 रोजी नागपुरात झालेल्या एका कार्यक्रमात याच विषयावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील अजूनही हीच घोषणा केलेली आहे. या कार्यक्रमामध्ये Devendra fadnavis यांनी बोलताना सांगितले की जसे केंद्र सरकारचे वार्षिक 6,000 व राज्य सरकारचे वार्षिक 6,000 मिळून आतापर्यंत शेतकऱ्याला 12,000 मिळत आहेत, तर लवकरच या योजनेमध्ये बदल होऊन ह्या 12,000ऐवजी आता शेतकऱ्याला वार्षिक 15,000 देण्यात येणार आहेत, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेली आहे. तर या भाषणामध्ये देवेंद्रजी फडणवीस काय म्हणाले आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहू.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री Devendra fadnavis यांनी शेतकऱ्याला वार्षिक 15,000 रुपये म्हणजेच PM Kisan व नमो शेतकरी योजनेचे जे काही वार्षिक 12,000 रुपये आर्थिक मदत आहे, या 12,000ऐवजी आता वाढून 15,000 वार्षिक मदत शेतकऱ्याला मिळणार आहे अशी घोषणा या भाषणामध्ये केलेली आहे. परंतु याबद्दल अद्यापही संपूर्ण माहिती मिळालेली नाही की याचा GR कधी निघणार आहे, याची अंमलबजावणी कधी होणार आहे. परंतु मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार लवकरात लवकर या योजनेला सुरुवात होणार आहे, या योजनेमध्ये निधी वाढवून देण्यात येणार आहे. आता यामध्ये कालच ज्या कार्यक्रमामध्ये Devendra fadnavis यांनी हे भाष्य केलं त्या कार्यक्रमामधूनच देशातील शेतकऱ्याला PM Kisan योजनेचे जो काही हप्ता आहे हा वितरित करण्यात आलेला आहे. आता येणारा हप्ता हा नमो शेतकरी योजनेचा येणार आहे, तो देखील मार्च एंडिंगपर्यंत येऊ शकतो. आता यामुळे शेतकऱ्यांना या नमो शेतकरीच्या हप्त्यासोबतच हे वाढून जे काय पैसे मिळणार आहेत हे त्या नमो शेतकरीच्या हप्त्यासोबत मिळणार आहेत का, असा देखील प्रश्न इथे निर्माण होत आहे. आता यामध्ये जे काही मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे त्यामध्ये काही ना काही तथ्य असणारच आहे, कारण एवढ्या मोठ्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांकडून चुकीच्या प्रकारची घोषणा होऊ शकणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की वार्षिक आता 12,000ऐवजी शेतकऱ्याला PM Kisan व नमो शेतकरी योजनेमार्फत 12,000ऐवजी 15,000ची आर्थिक मदत सरकारकडून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.